साक्री नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदासाठी आज निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. यात भाजपतर्फे बांधकाम सभापती उज्ज्वला विजय भोसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने तसेच काँग्रेस आणि सेनेतर्फे दाखल करण्यात आलेल्या उमेदवारी अर्जाची माघार झाल्याने सौ भोसले यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सदर घोषणा उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी शिरसाट यांनी केली. यावेळी मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी पक्ष निरीक्षक डॉक्टर शशिकांत वाणी, जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, प्रदेश सदस्य लक्ष्मण सावजी, भाऊसाहेब देसले आदींनी निवडणुकीचे निरीक्षण करत कामकाज पाहिले. मागील अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या नगरपंचायतीच्या उपाध्यक्षपदी कोण विराजमान होणार या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला म्हणून असून पक्षश्रेष्ठींनी सोपवलेल्या जबाबदाऱ्यामुळे उज्ज्वला विजय भोसले यांच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याने भाजपाच्या गटात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. भाजपकडे 11 सदस्याचे स्पष्ट बहुमत असल्याने भाजपाची रणनीती यशस्वी झाली आहे. या निवडणुकीदरम्यान नगराध्यक्ष उषा पवार, माननीय नगराध्यक्ष जयश्री पवार, नगरसेवक व गटनेते बापूसाहेब गीते अँड गजेंद्र भोसले, दीपक वाघ, मनीषा देसले, रेखा सोनवणे, जयश्री पगारिया, संगीता भावसार, नरगिस बी पठाण, प्रवीण निकुबे, सुमित नागरे, राहुल भोसले, पंकज मराठे, कल्पना खैरनार, सोनल नागरे अँड पूनम शिंदे काकुस्ते आदी नगरसेवकासह माजी जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, महिर ग्रामपंचायत उपसरपंच रमेश सरक, शेतकरी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे, उपाध्यक्ष प्रदीप कुमार नांद्रे, पंचायत समिती माजी गटनेते उत्पल नांद्रे, मालपूर ग्रामपंचायतीचे गटनेते नयनेश भामरे, माननीय तालुका अध्यक्ष संजय अहिरराव, भाजपा ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष महेंद्र देसले, शहराध्यक्ष विनोद पगारिया, आदिवासी आघाडीचे हेमंत पवार, हर्षल बिरारीस, अतुल दहिते, सागर दहिते आदीसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
उपाध्यक्षपदाची निवड करण्याचे नियोजन होते. उपाध्यक्ष पदासाठी एकूण 4 नामनिर्देशन पत्र आमच्याकडे प्राप्त झाले. त्यापैकी पहिलं अहिरराव पंकज पंढरीनाथ यांनी माघार घेतलेली आहे. दुसरं आहे नरगिस बी याकूब खान पठाण यांनी देखील माघार घेतलेली आहे. तिसरं नामनिर्देशन आहे उज्ज्वला विजय भोसले आणि चौथं नामनिर्देशन आहे उज्ज्वला विजय भोसले. हे दोन नामनिर्देशन पत्र आहे त्यांनी दाखल केलेले आहे. दोन्ही नामनिर्देशन पत्र यापूर्वी वैध ठरवण्यात आलेले आहेत.
आणि केवळ एकट्या उज्ज्वला विजय भोसले ह्याच उपाध्यक्ष पदासाठी उमेदवार बाकी राहिल्यामुळे उज्ज्वला विजय भोसले यांना साक्री नगरपंचायत उपाध्यक्ष पदासाठी निवड झाली अशी घोषित करण्यात आली.
भारतीय जनता पार्टी महिला शक्तीचा.
साक्री नगरपंचायतीची उपनगराध्यक्षपदाची निवड होती आणि या नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका उज्ज्वला विजय भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांचे व सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ, धुळे जिल्ह्याचे नेते माननीय आमदार अमरीशभाई पटेल साहेब, तसेच शिवसेनेच्या इथले आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आज खास नाशिकहून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी माननीय श्री लक्ष्मणजी सावजी साहेब, विजयजी साने व राज्य कार्यकारी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते. आणि आज या आनंदाच्या क्षणी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्यामुळे आम्हाला सर्वांना आनंद होत आहे. या कामी महायुतीचे नगरसेवकांनी सहकार्य केलं, त्यांचेही मनपूर्वक आभार. मी एवढंच यावेळेस सांगेल की सर्व साक्री या नगराचा विकास करण्यासाठी आमचे माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री हे सर्व सहकार्य करतील व या 18 महिन्यात जास्तीत जास्त साक्री नगरपालिकेचा, साक्री शहराचा आम्ही कायापलट करू, विकास कामे आणू, एवढंच.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तसेच
हम तुम्हारे साथ हैं.
तसेच साक्री या उपनगराध्यक्ष पदासाठी 18 महिने शिल्लक आहे, त्यात हा 9 महिन्याचा कालावधी उज्ज्वलाताई विजय भोसले यांना देण्यात आला आहे असं मी जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर करतो. सर्वांचं पुनश्च मनपूर्वक आभार.
भारतीय जनता
अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पदासाठी आमचे धुळे शहराचे हिंदुत्ववादी आमदार अनुप भैया अग्रवाल यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं व पुढच्या 9 महिन्यानंतर आपले येथील कर्तव्यदक्ष नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले साहेब यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात येणार आहे, हे मी आज जाहीर करतो. धन्यवाद.
पदाची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये सौ उज्ज्वला विजय भोसले यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली आणि त्याप्रमाणे त्यांची आज बिनविरोध निवड झाली. या निवडीचं श्रेय खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, जिल्ह्याचे नेते आमदार अमरीश भाईजी पटेल, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब खलाने आणि पक्षाचे आलेले निरीक्षक आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं जे काही श्रेय असेल ते धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुपजी भैया अग्रवाल या सगळ्यांच्या सहकार्याने आणि प्रयत्नाने ही साक्रीकरांची सेवा करण्याची संधी आज आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आजची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे आणि या निवडीमध्ये आमच्या सगळ्यांचे लाडके नेते, युवा नेते, तरुण तडफदार हर्षवर्धनजी जी भाऊ, त्याचप्रमाणे तालुक्याचे क्रियाशील नेते आदरणीय बापूसाहेब शिवाजीराव दहिते या सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि यापुढेही त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आमच्या राजकीय जीवनाची वाटचाल यापुढेही करत राहणार आहोत. आणि साक्री शहराच्या विकासासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही यापुढील काळामध्ये सातत्याने करणार आहोत. आजच्या या निवडीच्या कार्यक्रमाला पार्टीने नाशिक येथील आदरणीय पक्षाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणजी सावजी साहेब, त्याचप्रमाणे विजयजी माने साने साहेब आणि तळोद्याचे आदरणीय डॉक्टर शशिकांतजी वाणे साहेब यांना पक्षनिरीक्षक म्हणून या ठिकाणी पाठवलेलं होतं. त्यांनी आपलं काम अतिशय चोखपणे या ठिकाणी बजावलं. त्याबद्दल मी आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने त्यांचे विशेष या ठिकाणी आभार मानतो. जय.